हा, बोला.
काका.
लवकर पोहोचलो इकडे शेगावला.
दीडशे आलो आपण.
आता बारा झाले.
आता फक्त चारशे राहिले.
हा, जास्त नाही.
खामगावहून गाडी बाहेर पडली की एक पल्ला गाठला. खामगावहून बाहेर पडली गाडी, एक पल्ला होता. मग दुसरा पल्ला औरंगाबाद, तिसरा पल्ला
काका, काका नमस्कार.
काका दिसत नाहीयेत का?
काका दिसत नाही.
बघूया आता.
म्हटलं तुम्ही सेवन फिफ्टी नंतर.
हा, ते
तेच संपलाय, ऐकायला आलं नाही तर जस्ट संपलं आणि शंका समाधान सुरू आहे.
हा नेरकर, हा ब माझं बंद करू? बंद करतो. हो हो बंद करतो.
नमस्कार काका.
फोन सुरू आहे असं
नमस्कार काका.
येऊ नसेल केलं मी.
लॉग
हा, हॅलो काळे साहेब, आवाज येतोय का?
हा नमस्कार.
नमस्कार, आवाज येतोय का? आवाज येतोय का?
हा, आता येतोय आवाज, आता येतोय आवाज.
हा. हा, बोला बोला बोला.
नाही नाही, आजचं बरंच जड होतं. <laughs>
जड होत. <laughs> जड जड म्हणून कसं चालेल?
नाही, ते आता सोपं करायला लागेल अभ्यास करून त्याचा.
हो, अभ्यास करून सोपं करावं लागेल. मी काय माहितीये का की त्याला त्या श्लोकाला धरून बोलतो, जास्त विस्ताराने बोलायला लागलो तर श्लोक संपणार नाही, असं आहे.
हो.
हा, म्हणजे त्या श्लोकामध्ये जो आशय असतो की नाही, तो आशय सांगण्याचा प्रयत्न करतो मी.
या.
आणि मग आणि मग त्या आशयाला सुलभ कसं करायचं याचे मी नोट्स पाठवेन, तुम्ही सुलभ करू शकता त्याला.
येस,
त्याचं इंटरप्रिटेशन आहे, त्याचे विविध त्याचे कंगोरे आहेत, तर ते तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता.
चालेल.
हा, ठीक आहे ना.
हम्म.
चालेल
येस, नक्की.
लवकर संपला.
चालेल, मी पाठवतो तो नोट्स पाठवून देतो, नोट्स पहा.
नाही, अजून दहा मिनिटच उरले. झाली वाटतं बारा.
चला, हा वा, पुढे बोला,
हो चालेल.
हा.
दुसरे जण बोला.
स्वामी समर्थ काका.
तुम्ही म्हणता की अनुमती
हा बोला.
श्री स्वामी समर्थ. रीता बोलते.
थांबा, थोडं थांबा तुम्ही, मला यांच्याशी बोलतोय मी, गाडगिळांशी बोलतोय. गाडगीळ बोला, गाडगीळ बोला.
अनु अनुमती देण्याला
छान तू खाल्ली का नाही थोडीशी?
हा बोला बोला, गाडगीळ बोला, आवाज येत नाही तुमचा, बोला.
हा, का नाही खाल्ली?
ओकेच्या ऐवजी ओम चालेल का?
काही नको.
हा काय म्हणताय?
ओके, अनुमतीला ओके म्हणतो आपण.
ओम. हा ओके म्हणून नेहमी ओम म्हणायला सुरू करा, ती प्रथा पाडा.
हा.
ती तुम्ही आता जे फोनवर सुद्धा आपण बोलतो ना, तर ओके ओके म्हणून जे आपण फोन संपवतो की नाही, तर ती आता आपण एक नवीन प्रथा पाडू आपण की ओम म्हटलं की ते त्याचं ओके, बस ओके आणि अनुमती आणि ओम, तर त्या ठिकाणी त्या अनुमतीमध्ये ओकेच्या ऐवजी ओम वापरू शकता, वापरणं योग्य राहील जास्त.
हम्म. अनुमती.
हा तेवढ्याच त्या निमित्ताने परमेश्वराचं स्मरण होईल. आपण श्री स्वामी समर्थ म्हणतो, आपलं बोलणं झालं की श्री स्वामी समर्थ म्हणतो, तर तो ओंकारच आहे तो. हा त्यामुळे ओम म्हणणं योग्य राहील, अगदी बरोबर आहे. चला पुढे बोला, अजून कोणी बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ. हा बोल बोल.
हा, रीता बोलते.
हा
बस सगळं व्यवस्थित आहे काका.
व्यवस्थित आहे सगळं, महाराजांची कृपा आहे सगळी.
स्वामींचा आशीर्वाद हवाय. हो हो हो.
बाळ बरं आहे ना बाळ?
हो हो. हो, एकदम ठीक आहे काका.
हा छान, चला चला, खूप आशीर्वाद आहे, चला कृपा आहे महाराजांची, छान.
हो.
चला बोला.
हो हो.
हो चला ठीक आहे, हा धन्यवाद. पुढे बोला, दुसरे बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा बोला. हा
आजचा मला असा निष्कर्ष कळालाय की म्हणजे आपण घेण्यासाठी रोजचा स्वाध्याय जरुरी आहे
हा हा अगदी बरोबर आहे.
आणि आपल्या आचरणातून म्हणजे ते ज्ञानाधिष्ठित आचरण दिसलं पाहिजे.
हो अगदी अगदी, बस तोच तो जो विषय घेतलाय ज्ञानाधिष्ठित आचरण आणि ज्ञानाचं महत्व, तर ते ज्ञानाचं अध्ययन करणं, अध्यापन करणं आणि त्याचं आचरण करणं, हे अध्ययन, अध्यापन आणि आचरण हे
हा, या दोनच गोष्टींवर फोकस असायला पाहिजे.
बस बस अगदी बरोबर आहे, तुमचा निष्कर्ष योग्य आहे, उत्तम आहे अगदी.
हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ बोला.
दादा, मी दम दमयंती, हा दमयंती बोलते मी.
हा बोला. हा कस हा हा बोला बोला.
फार छान वाटलं आजचं प्रवचन, मला इतकं चांगलं वाटलं.
<laughs> महाराजांची कृपा आहे.
आणि मला हा मला हे समजलं आता, जे मी इकडे तिकडे सगळ्यांना विचारत होते, तर स्वतःच सेल्फ अनालिसिस, स्वतःचे गुरु, स्वतःचे आत्मतत्व आणि स्वतःचे अध्यापन मलाच करायचे आणि स्वाध्याय आणि माझ्या आचरणात सगळं दिसलं पाहिजे, हे मला आज फार चांगलं वाटलं.
हा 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 फार महत्वाचं, खूप महत्वाचं आहे, अगदी फार छान.
फार छान वाटलं. श्री स्वामी समर्थ दादा.
हो हो तुम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. बोला.
हा बोला घाणेकर, बोला.
हा नमस्कार काका.
नमस्कार घाणेकर, बोला. हा, तुमचं तर श्रवण चालू.
ओंकार ओंकार सुरुवातीला जे वीस मिनिटात सांगितलं ना,
हा बोला ना, बोला. हो हो हो.
तर ओंकार साधना या स्वामींच्या प्रबोधनाच्या विषयात
हा हा हा
हा विषय इतका छान मांडलेला आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. <laughs>
त्याचं भाषांतर केलेलं आहे, तर कोणाला उत्सुकता असेल तर ते मी
हो नाही, निश्चित पाठवा तुम्ही, आपल्या ह्याच्यावरही टाका ना मग, आपल्या ग्रुपवर, आपल्या ग्रुपवर ओंकार जरूर टाका.
हा मग वृषाली
अगदी अगदी. ओं-, आपल्या ग्रुपवर, हा जो ग्रुप आहे ना, हा लाटकर प्र-, लाटकर काका प्रवचन, तर त्याच्यामध्ये ओंकार साधनेचं तुम्ही जे त्याच्यामध्ये संक्षिप्त जे मराठीत केलं आहे तर ते जरूर टाका तुम्ही.
हो,
हा जरूर टाका, चालेल.
मी विजितकडे पाठवतो, विजित ग्रुपवरती पोस्ट करेल.
हो चालेल, विजितकडे पाठवा, विजित करेल.
हो.
हा छान. बरं, एकंदरीत तुम्हाला हे जे चालले सध्याचे प्रवचन उपनिषदावरचे, तर त्या प्रवचनाचं तुम्हाला कस, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, कसं काय याचा आकलन आणि आवड कशी निर्माण होते ते मला सांगा.
हम्म. हा, आता अगदी सुरुवातीला मी अ, गेले तीन चार महिन्यापूर्वी वेदविज्ञान रहस्य स्वामींचा विषय अभ्यासला होता
हा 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 हो हो
आणि त्यानंतर हे ऐकताना त्यात आणखी ज्ञानात भर पडते.
बरोबर. हा हा वा वा, छान, उत्तम.
आणि हे सगळं व्हिडिओ मी पुन्हा एकदा ऐकतो म्हणजे जरा थोडं काय म्हणतात ते चिंतन मंथन करता येतं.
हो हो, अगदी बरोबर आहे. आणि याच्यावर मी तुम्हाला नोट्सही पाठवेन आता. मी आता जे काही बोललो ना त्याचे जे नोट्स पण तुम्हाला पाठवेन, की ते नोट्स सुद्धा तुमच्या याच्या रेकॉर्डमध्ये घ्या तुम्ही, आणि तुमचं पुढचं याच्यावरचं काही लिखाण करायचं असेल त्याचा उपयोग होईल तुम्हाला.
हा हा चालेल. हो हो
हा निश्चित, अगदी.
जरूर. हो हो जरूर.
चला ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला, अजून बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी हा बोल. हा ऐकलं का आजचं प्रवचन?
हा, आता मी हो, छान वाटलं.
हा बोल बोल.
मी ना ऍक्च्युली सध्या अ, भगवद्गीतेचे अ, ऐकत होत ऐकतीये, म्हणजे आपले पोस्ट करतायत ना ते.
हा बरं बरं बरोबर आहे.
तर अ, असं वाटतंय की माझा नॉलेज गेनिंग चालू आहे आणि आजचा हा प्रवचन अ, त्याच्यात उपयोगी होईल.
हा छान. हा
म्हणजे स्वतः स्वतःचा स्वाध्याय स्वाध्याय करा आणि अ, उपयोगात आणा असं आहे.
हा बरोबर आहे, अगदी छान, बरोबर आहे. हा तर चालू ठेव तसा तुझा अभ्यास चांगला चालू ठेव. हा ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
आशीर्वाद आहे, स्वामी कृपा.
श्री स्वामी.
स्वामी श्री स्वामी समर्थ. अजून कोण आहे बोला.
आज घाटोळ नाही येत वाटत. अजून कोण आहे? योगेश खेडकर,
श्री स्वामी समर्थ मामा.
विमल राजेंद्र, श्री स्वामी समर्थ. हा बोल बोल, आशीर्वाद आहे, बोल.
काही नाही, आशीर्वाद असू द्या फक्त. हं.
हो आशीर्वाद आहे. कुठे आहे तू?
हं, हं.
आई तुझ्या जवळ आहे का? आई कुठे आहे? गुंजोटीला.
नाही, आई गुंजोटीला आहे.
तू पुण्याहून बोलतेय का?
हो, मी पुण्याहून बोलतेय.
हा हा, गुंजोटीला.
मी पुण्यात आहे, आई गुंजोटीत.
बर बर, ऐकलं ना पूर्ण व्यवस्थित?
हो, आईनी पण ऐकलं. मी पण ऐकलं.
हो हो,
हो.
छान छान.
हो.
चला, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे.
हो, बस बस एवढंच पाहिजे.
हा ठीक ठीक.
<chuckles> हो मामा, चालेल.
हो हो, ठीक आहे, हो ठीक. चालेल, चला पुढे. सुधा भट, सुधा भट कुठे? हा बोला.
नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार, बोला.
पाया पडतो.
हा बोला बोला. हो हो, आशीर्वाद आहे खूप.
नमस्कार.
ऐकलं का आजचं प्रवचन?
हो, हो.
ऐकलं का?
हो. खूप बरं वाटतं ऐकून.
चालेल, छान छान. हो हो, जरूर ऐका. मी पुन्हा एकदा माझे नोट्स पण पाठवतो ह्या ग्रुपवर, ते पण तुम्ही जरूर वाचा, म्हणजे त्याचं पुनरावृत्ती होईल आणि त्याचं प्रत्यक्ष आचरणामध्ये आणण्याकरता निश्चित उपयोग होईल. हा चला, सगळ्या या गोष्टीचा तुम्ही उपयोग करा, त्याच्यातच माझा सा-, मला आनंद आहे पुष्कळ.
बरोबर.
हा, खूप आशीर्वाद आहे. स्वामी कृपा अखंड आहे.
भारी आहे, भारी आहे. पाया पडतो काका.
हो ठीक आहे. खेडेकर झालं. चला, मला वाटतं बहुतेकांचं बोलणं झालंय. अजून कोणी राहिला असेल तर पटकन बोला, कारण आता वेळ संपलाय. हं? हो तेच दिसत नाही ना. विनय ठीक आहे, चला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.